हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आमच्याकडे आहे सत्यनारायणची पूजा, कारण का आमचा बाप्पा दहा दिवस आहे, उद्या बाप्पा आमचं जाणार. तर आता सगळी पाहुणे येणार आहेत संध्याकाळी. काही जण आत्ता आलेले आहेत गावावरून, माझी बहीण, आई वगैरे सगळे आलेले आहेत. हे बघा, इकडे दूध गरम करायला ठेवलं आहे. उपवास आहे माझा, तर चहा तर पहिलं प्यायवा लागेल, त्याशिवाय काही कामं होणार नाही. आणि आमचे पाहुणे झोपलेत अजूनही, बघा मदत करायला आलेत आणि झोपलेत तिकडे. हे बघा, तर अकरा वाजता गुरुजी येणार आहेत पूजेसाठी, त्याच्या आधी स्वयंपाक वगैरे बनवून तयार करायचं आहे. स्वयंपाक करते आणि आज मी नऊवारी साडी घालणार आहे खूप दिवसांनी. तर मला सांगा नंतर मी नऊवारी घातल्यावर कशी दिसते, कमेंट करून सांगा. पहिल्यांदा घालणार आहे नऊवारी साडी. चला मग स्वयंपाकाच्या तयारीला लागूया, भेटते तुम्हाला थोड्या वेळाने.
मोरया.
हे बघा, मी आता तयार झालेली आहे. दाखव जर मला, दाखव बॅक कॅमेरा करून. नऊवारी साडी घातलेली आहे. दे. काय कर, धोतर नाही घातला या माणसाने. इकडे गुरुजी आलेले आहेत पूजेला. ही माझी बहीण,
नंतर
ही आई. आई हाय कर, माऊ हाय कर, माऊ हाय कर.
ऐका ऐका हाय.
इकडं मनस्वी तयार झाली माझी मुलगी. मनस्वी हाय कर. ही माझी बहीण.
हाय.
माझी भाची लाजते, अजून तयार नाही झाली ना. इकडे पूजेची तयारी चालू आहे.
माऊ इकडं वा, माऊ इकडे वा, इकडे इकडे वा, फेक.
केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः. सोडून द्या सरळ. गोविंदाय नमः. पुन्हा तीन वेळा पाणी. नोदक स्नानं समर्पयामी. वस्त्र आता डाव्या हातामध्ये वाटी धरा, उजव्या हातामध्ये गोपाळकृष्णाची मूर्ती घ्या, जरा चोळून धुवा स्वच्छ. देव पुसायचं वस्त्र ते ताणून द्या. नारायणम आवाहयामी. आवाहयामी म्हटलं की लगेच अक्षत पडली पाहिजे. सोमाय नमः, सोमम आवाहयामी. अंगारकाय नमः, अंगारकम आवाहयामी. कालम पदवितव गुणानामीश पारं नयाति. श्रीकृष्णाय नमो नमः. श्री सत्यनारायणाय नमो नमः. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. आकाशात पत्रांनी करावी. हे व्रत केले असता मनुष्य सर्व इच्छा पूर्ण होतात. कलियुगात सर्व जीवांना दुःख नाशाचा हाच एक सोपा उपाय आहे. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. इति श्री स्कंद पुराणे रवाखंड सत्यनारायण व्रतकथायां प्रथमोऽध्यायः. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. श्री सत्यनारायण भगवान की जय. भगवंत पुढे सांगतात, हे व्रत पूर्वी कोणी केले होते ती कथा ऐका. सुंदर आणि पवित्र अशा वाराणसी नावाच्या नगरीत एक ब्राह्मण राहत होता. तो दारिद्र्याने त्रासलेला होता. तो रोज भिक्षा मागण्याकरता हिंडत असे. त्याचे दुःख पाहून एकदा भगवंतांनी वृद्ध ब्राह्मणाचे रूप घेतले व त्या ब्राह्मणाला प्रश्न विचारला. त्राणे उड्डाणे हुंकार वदनी करडळवल भूमंडळ चंदुळ जळ गगनी कडाडिले ब्रह्मांड धाके त्रिभुवनी सुरवर नर निशाचर व्यापरणी जय देव जय देव जय हनुमंता तुमचे नेत्र साधे माझे कृतांता जय देव जय. उपदुंदुमली पाताळे उठला प्रतिशब्द धरधर स्वरूप तुझे सत्यम शुभ सुंदर देवा अल्पशुद्धानंदाची स्वीकारी सेवा. जय देव जय देव जय श्री सत्य नारायण देवा. ओवाळणी आरती करीतो.
काय तिथे नारळाच्या बाजूला.
कोणाला? अरे अच्छा, पंच्याण्णव टक्के पडू दे.
संचिता काय डायरेक्ट बोर्डच फाडू दे. नव्याण्णव नव्याण्णव पण नाही, नाईन्टी नाईन पॉईंट.
वेदा, तू काय शंभर एकशे एक टक्के.
आपण लालच बुरी वाला, जास्त लालच करायचं नाही.
Later that same evening.
हाय, आज आमच्या आत्तूच्या घरी पूजा आहे, तर आपण बघूया कशी पूजा आहे. पहिले गणपती बाप्पाला दाखवू आपण. तर हे बघा गणपती बाप्पा, पाया पडा पाया. चला, आता असं सेटअप आहे. इथं घर आहे, इथं बुढी अम्मा आहे, तिथं पाठी पण बुढी अम्मा आहे. तिथं शेत शेतकरी थकून जातोय. तिथं काय आहे? मंदिर आहे. आता चला बघूया. हे वटाचं झाड आहे. इथं एक माणूस बसलेला आहे आणि तिथं एक औरत आहे, ती ह्याला मंदिराला साफ करते आहे. तिथं पोरं बॅटबॉल खेळत आहेत आणि इथं बघा हे हंडी भरत आहेत. ह्याच्या आतमध्ये पाणी आहे आणि हे पण काप आहे.
काय करते?
इथं पेज आहे आणि इथं आहे खाली
सत्यनारायण पूजा.
सत्यनारायणची पूजा आहे. आणि थोड्याशा आलसी लोकांना बघू आपण. हे बघा, हे आलसी लोक इथं झोपलेले आहेत.
पण सांगत होते आमच्या पण तिकडे कोणतरी
हे आलसी लोक झोपलेले आहेत. ही फक्त उठलेली आहे. ही पण ही आता झोपायला जाते.
पागल.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. ही ब्लॉग एडिट करते आहे.
ब्लॉग नाही, पोस्ट एडिट.
पोस्ट एडिट करते आहे. आणि ही छोटीशी मांजर बघती आहे. काय बघती आहेस रे तू? युट्यूब बघती आहे. हाय, लॉलीपॉप खाती आहे युट्यूब बघून.
झालाय काय आज?
तर ही बघा
नको परी भाव.
अशी आमची फॅमिली.
सगळे झोपले, सांग, आळशी आहेत सगळे.
ही फक्त एक काम करते आणि ही पण काम करते.
काय हिने काय काम केलं?
घराचं काम करते ना.
जेवायचं काम केलं तिने आल्यापासून.
ते करेल ती काम. ही आई आता काय करते साई तू?
पोळ्या, पोळ्यांचं पीठ मळते. हाय, मी पोळ्यांचं पीठ मळते म्हणून पोळी करते.
Thank you. पुरणपोळीचा पीठ मळती आहे.
हा.
पुरणपोळीचं पीठ म्हणून आम्ही आलो इथं. तर माझ्या आत्ताच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा कॉमेंट्समध्ये आ आणि कॉमेंट्समध्ये खूप सगळे गणपती बाप्पा मोरया लिहा. आणि यप, आज आमच्या घरी पाहुणे येणार आहेत, म्हणून आपण बघूया काय बनतंय आता खायला. चला, आज काय स्पेशल?
टाकून बघू पाहिजे, मग खार नको व्हायला.
मी व्हिडिओ बनवतीये. आज काय स्पेशल?
आज वरण भात, वरण भात, चवळीची भाजी.
वरण भात, चवळी आणि बटाटा. चलो, आप पूछते हैं मेरे बहन से, तो ये कंजूस है क्योंकि अभी इसकी बेटी पैदा हुई है, मेरे को इग्नोर करने लगी है ये.
मराठी गाणं.
ही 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 ये हमारी पेशंट. चला, अरे थांब, सिक्रेट रूम दाखवते.
अगं पाया खाली बघ ना.
चलो, आता आपण आपला सिक्रेट रूम बघूया. माऊचा सिक्रेट रूम. माऊली, सिक्रेट रूम आपला. यप, आम्ही आता सिक्रेट रूम मध्ये आलोय. आमचा सिक्रेट रूम. हे आमचा क्ले आहे.
थांब, तू नको दाखवू तुला मी.
बघितलं? भारी भारी क्ले. हे आपलं काय आहे बाबू?
घर.
घर, सिक्रेट रूम आहे. मी आता चालले लपून छुपून, कोणाला माहिती नाही व्हायला पाहिजे.
Like, comment, and subscribe.